नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी ए पी देशमुख. तर आज आपण जाणून घेणार आहोत एका योजनेबद्दल. त्या योजनेचं नाव आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना. ही योजना कृषी विभागामार्फत राबवल्या जात आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी या योजनेमध्ये पात्र आहेत. तर या योजनेमध्ये शेतकरी कुटुंबातील व्यक्तींचा अपघाती मृत्यू झाल्यास त्यांना दोन लाखापर्यंत अर्थसहाय्य या योजनेमध्ये देण्यात येते. तर या योजनेचे स्वरूप असे आहे की दहा वर्षापासून ते पंच्याहत्तर वयोगटातील शेतकरी कुटुंबातील व्यक्ती या योजनेमध्ये पात्र आहेत. तर या योजनेमध्ये आपण विविध ज्या घटना घडतात त्याच्यासाठी लाभ मिळतोय. जर अपघाती मृत्यू झाल्यास शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत याच्यामध्ये अनुदान मिळते. जर शेतकऱ्यांचे दोन अवयव म्हणजे दोन डोळे व दोन एक अवयव जर निकामी झाला असेल तर शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. जर शेतकऱ्यांचा एक डोळा अथवा एक अवयव हे जर निकामी झाले असल्यास तर शेतकऱ्यांना एक लाखापर्यंत याच्यामध्ये अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेमध्ये शेतकरी कुटुंबातील ज्या शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन नाही आहे, ज्यांच्या नावावर सातबारा नाही आहे, असे शेतकरी कुटुंबातील व्यक्तीसुद्धा या योजनेमध्ये पात्र आहेत. तर एका शेतकरी कुटुंबातील दोन व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेमध्ये आपल्याला कागदपत्र जे सादर करावे लागतात ते कागदपत्र म्हणजे एफ आय आर असेल किंवा घटनास्थळ पंचनामा असतील, पी एम रिपोर्ट असेल, तर हे कागदपत्र महत्त्वाचे आहेत या आपल्या योजनेसाठी. तसेच आपल्याला सातबारा व सहा क सहा ड हे दस्तावेज, महसूल दस्तावेज पण या योजनेसाठी आवश्यक आहेत. त्यासोबतच आपल्याला समजा जर कोणाचा वीज बाधा झाली असेल किंवा पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल तर आपल्याला त्याच्यासोबतच एक आणखी एक व्हिसेरा रिपोर्ट सुद्धा याच्यामध्ये लागतो. परत इन्क्वेस्ट पंचनामा असतील, हे सर्व कागदपत्र आपल्याला या योजनेमध्ये सादर करावे लागतात. घटना घडल्यानंतर शेत त्या शेतकरी कुटुंबातील वारसाने याच्यासाठी आपण तीस दिवसापर्यंत वेळ दिला आहे. तीस दिवसात आपण कृषी विभागामध्ये हा परिपूर्ण प्रस्ताव सादर करायचा आहे. त्यानंतर हा प्रस्ताव सादर केल्यानंतर पुढील प्रक्रिया होऊन वारसांच्या खात्यामध्ये दोन लाख रुपयापर्यंत अनुदान जमा होते. या योजनेमध्ये परत आपल्याला रोड ॲक्सिडेंट असतील किंवा पाण्यात बुडून मृत्यू असेल, रेल्वे अपघात असतील, वीज वीज पडल्यानंतर अपघात होत असेल, तसेच करंट लागून अपघात झालेला असेल, अशा विविध अपघातीमुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे काही अपघात झाला असल्यास अशा विविध अपघातामुळे जर शेतकरी यांचे मृत्यू झाल्यास या योजनेमधून त्यांच्या कुटुंबांना दोन लाखापर्यंत अर्थसहाय्य दिले जाते. तर असं आता या योजनेमध्ये एक महत्त्वाचे म्हणजे असे आहे की जर आपण गाडी चालवता वेळेस जर अपघाती मृत्यू झाल्यास लायसन्स हे फार महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे गाडी चालवत असताना लायसन्स असणे महत्त्वाचे आहे. जर शेतकऱ्यांकडे जर लायसन्सच नसेल तर या योजनेमधून गाडी चालवत असतील आणि त्यांच्याकडे लायसन्स नसेल तर आपण त्या लायसनाअभावी या योजनेवरती क्लेम करू शकत नाही. परत एखादा शेतकऱ्यांचं समजा पाण्यात बुडून मृत्यू झाला असेल त्यासाठी व्हिसरा रिपोर्ट महत्त्वाचा असतो.
अशा तऱ्हेने छोट्या छोट्या गोष्टी असतात, फार महत्त्वाच्या आहेत. तरी आपण सर्व शेतकरी बंधूंनी ही माहिती आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवावी. जे पात्र असतील त्यांना या योजनेमधून लाभ द्यायचा प्रयत्न करावा. धन्यवाद.